राजुरा येथील एका ग्रामीण भागात राहणाऱ्या विद्यार्थिनीला त्याच गावातील खाजगी शिकवणी घेणाऱ्या शिक्षकाने अत्याचार करून गर्भवती केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. त्या अल्पवयीन विद्यार्थिनींनी 7 महिन्याच्या मुलाला जन्म दिल्याने शिक्षकाने शिक्षकी पेशेला कलंकित केल्याचे उघड झाले आहे. अखेर त्या नराधम शिक्षकावर पास्कोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पीडित विद्यार्थिनी ही शहरातील एका शाळेत वर्ग 8मध्ये शिकत आहे. शाळेला सुट्टी झाल्यानंतर ती विद्यार्थिनी गणेश मोरे या शिक्षकाकडे खाजगी शिकवणीकरिता जात होती. शिकवणी घेत असताना त्या शिक्षकाचे विद्यार्थिनीसोबत सूत जुळले व त्यांनी शारीरिक संबंध ठेवले. त्या शिक्षकाच्या सततच्या अत्याचारामुळे विद्यार्थिनी गर्भवती राहिली व तिने 7 महिन्याच्या बाळाला जन्म दिला. तक्रारीनंतर गणेश मोरे यांच्या विरोधात पास्को अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. गणेश मोरे या शिक्षकाने शिक्षकी या पवित्र पेशेला कलंकित केल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे.